नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांना बत्तीस योजनेचा लाभ दिला जातो. ज्यांची प्रोफाईल ही ॲक्टिव्ह असेल त्या बांधकाम कामगारांना हा लाभ दिला जातो. परंतु जे नवीन बांधकाम कामगार असतील, जे आत्ता अर्ज करू इच्छित असतील, अशा लाभार्थ्यांना कोणत्या योजनेचा लाभ दिला जातो व त्यासाठी पात्रता काय असणार आहे व त्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत हे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन तुम्ही आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगाराचे जीवनमान उंचावण्यासाठी विविध योजनांचा लाभ दिला जातो. त्यामध्ये जसे की पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या पूर्ततेसाठी तीस हजार रुपयाची मदत दिली जाते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना असेल व तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असेल व त्यानंतर पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना असेल, या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांचे जीवनमान उंचवण्याचा या बांधकाम कामगार मंडळातर्फे केला जातो. तसेच बांधकाम कामगाराचे जर पाल्य शिक्षण घेत असेल तर त्यांच्या शिक्षणासाठीही देखील मदत केली जाते. जर त्यांचे पाल्य पहिली ते सातवीच्या मध्ये शिक्षण घेत असतील तर अडीच हजार रुपयाचा लाभ दिला जातो. जर आठवी ते दहावीमध्ये शिक्षण घेत असेल तर प्रतिवर्षी पाच हजार रुपयाचा लाभ दिला जातो. किमान पंच्याहत्तर टक्के किंवा अधिक उपस्थिती आवश्यक असणे गरजेचे आहे. व त्यानंतर जर त्यांचे पाल्य दहावी किंवा बारावीमध्ये किमान पन्नास टक्के अधिक किंवा गुण प्राप्त झाले असल्यास दहा हजार रुपयाची मदत दिली जाते. जर अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी दहा हजार रुपये दिले जाते व तसेच पदवी अभ्यासक्रमाकरता प्रतिवर्षी वीस हजार रुपये नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह हा लाभ दिला जातो. जर बांधकाम कामगाराचे पाल्य जर वैद्यकीय शिक्षण घेत असतील तर त्यांना प्रतिवर्षी एक लाख रुपयाची मदत दिली जाते. जर बांधकाम कामगाराचे पाल्य अभियांत्रिकी शिक्षण घेत असतील तर त्यांना साठ हजार रुपयाची मदत दिली जाते. नोंदणीत कामगाराच्या पत्नीसही लागू आहे. जर बांधकाम कामगाराचे पाल्य पदविकेसाठी शिक्षण घेत असतील तर प्रतिवर्षी वीस हजार रुपये, जर पदव्युत्तरसाठी शिक्षण घेत असतील तर पंचवीस हजार रुपयेचा लाभ दिला जातो. आणि एम सी टी देखील फीस त्यांना माफ असते दोन पाल्यासाठी. नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपयाचा लाभ दिला जातो. जर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यास वीस हजार रुपये दोन जीवित अपत्यासाठी हा लाभ दिला जातो. गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपयाचा लाभार्थी कामगार त्यांच्या तिच्या कुटुंबियांना हा लाभ दिला जातो. आणि एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव देखील योजना दिली जाते. व तसेच कायमचे अपंगत्व आल्यास त्या कामगारांना दोन लाख रुपयाची मदत दिली जाते.
व तसेच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे व वेळोवेळी आरोग्य तपासणी करणे ही देखील योजना आहे. व तसेच कामगाराचा जर कामावर जर मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये कायदेशीर वारसाला मदत दिली जाते आणि नैसर्गिक जर मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये कायदेशीर वारसाला मदत दिली जाते. तसेच अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी व ग्रामीण या अंतर्गतही घराचा लाभ दिला जातो. तसेच कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता दहा हजार रुपये पन्नास ते साठ वय या अंतर्गत असल्यास हा लाभ दिला जातो. आणि कामगारांचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पतीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरता हा देखील लाभ दिला जातो. गृह कर्जावरील सहा लाख पर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा दोन लाखापर्यंत गृह कर्जावरील ही व्याजाची रक्कम आहे. अशा प्रकारे ही बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असणार आहे? तर अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार, मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. मंडळात नोंदणी करण्याकरिता फॉर्म व्ही भरून खालीलप्रमाणे दस्तावेजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. व तसेच वयाचा पुरावा, नऊ दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे तीन फोटो. आणि अशा प्रकारे हे आपला पात्रता आणि कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे.